विधानसभा मतदारसंघ नांदगाव अंतर्गत चिंचगव्हाण या ठिकाणी ईव्हीएम मशीनच्या संदर्भात जनजागृती करण्यात आली. याविषयी माहिती गावातील नागरिकांना समजावून सांगण्यात आली. चिंचगव्हाण गावातील नागरिकांनी सदर कार्यक्रमास आपला मोलाचा सहभाग नोंदवला. सदरील कार्यक्रम पोलिसांच्या चोख बंदोबस्तात पार पडला.
की कशा पद्धतीने लोकांना जनजागृतीसाठी मार्गदर्शन करता सर?
नमस्कार. विधानसभा मतदारसंघ नांदगाव अंतर्गत चिंचगव्हाण या गावी आम्ही ई व्ही एम मशीनचं जनजागृती या कामाकरिता आलेलो आहोत. तरी या ठिकाणी ई व्ही एम मशीनचा आम्ही सेट लावला आणि सर्व लोकांना बाबा ई व्ही एमबद्दल का आहे, मागच्या एक महिन्यापासून जनजागृतीचं काम चालू आहे विधानसभा मतदारसंघामध्ये. तर मशीन म कशा प्रकारे हँडलिंग केलं जाते आणि जे प्रिंटआउट कशा प्रकारे दिसली जाते हे दाखवण्यासाठी लोकांना आम्ही गावोगाव जाऊन जनजागृतीचं काम करतो या ठिकाणी. तर जास्तीत जास्त लोकांनी आम्हाला तुमच्या गावामधून सहभाग मिळावा हे दाखवण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आणि पत्रकार भाऊने आम्हाला विनंती केली, आम्ही माननीय तहसीलदार साहेबाची परवानगी घेऊन तुमच्या चॅनलला आम्ही हे दाखवण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद. हं?
धन्यवाद सर. तसेच व्ही एम मशीनचे जे अधिकारी आहेत त्यांनाही आपण विचारूया का सर, गावोगावी जाऊन तुम्हाला काय वाटतं सर?
गावोगावी जाऊन आम्ही ई व्ही एमची जनजागृती अभियान राबवत आहोत तहसील कार्यालय नांदगावतर्फे. तरी गावोगाव लोक सहभाग घेतात, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर. या आपल्या चिंचगव्हाण गावामध्ये आलेल्यानंतर काही म्हणजे पोलीस बंदोबस्तात प्रकाशजी जायभाव जायभावे साहेब हे देखील त्यांच्या प्रोटेक्शनमध्ये आहेत. महाराष्ट्र वेदभूमीसाठी कॅमेरामॅन मुकेश बोराळे, पत्रकार भटू यशवंत, मालेगाव.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी कॅमेरामॅन मुकेश बोराडेसह भटू यशोद, मालेगाव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.